हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? भाऊ बहिणींनो, आमचं पण जेवण झालं. मागाशी योगिता ताईला बोलवलं. योगिता ताई थोडं जेवल्या, कारण ते सकाळी जेवल्या होत्या. मी बनवलं होतं मस्त मकाच्या भाकरी आणि अंड्याचं पातळ कालवण बनवलं होतं भाऊ बहिणींनो. तर मस्त असं जेवण झालं आमचं बरं का. योगिता ताई काय सकाळी जेवल्यामुळं, सकाळी चहा जेवण केल्यामुळं त्यांनी काही जास्त जेवण केलं नाही भाऊ बहिणींनो. तर आम्ही मायरूच पप्पा, मी, मायरू जेवण झालं आमचं. तर एक झोप काढली. लय कटून काल काल बाळाला घेऊन जत्रा ती हिंडलेली गाणं भावा बहिणीनं, लय कटून जीव गेला होता. तर काय भावा काय बहिणींचं म्हणणं होतं की जत्रात आल्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला होता भावा बहिणींनो काल खरेदी करून आल्यानंतर. ते खरेदी करण्या काय काय मी खरेदी केले ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे भावा बहिणींनो सर्वांना. माझ्या जी परपंचासाठी कमी होतं ते मी त्यात भर टाकण्यासाठी मी आणलं बरं का, मला जी लागणार होतं ती भावा बहिणींनो. जी आहे ती पण आणले भावा बहिणींनो. आता ते तुम्हाला दाखवते काय काय आणले आणि काय नाही आणलं. आणि ओ बाळ माझ्या मांडीवरच आहे बघा, <laughs> माझ्या मांडीवरच असते, नुसतं होकाऱ्या मारते ती. मला मोबाईलमध्ये बघते, मी मोबाईलमध्ये दिसते ना त्याला. तर हो का, ही आणलेलं आहे मी. काय काय आणले ते दाखवते. पहिला आणली सुपली. मला लग्नात दिलेली भाऊ बहिणीने सुपली आहे बरं का, पण ती स्टीलची आहे आणि प्लास्टिकची मी आणली आहे. माझ्या लग्नातली ती आणखी वापराय नाही काढली, ती स्टीलची आहे म्हणून ही आणखी काढली मी. ही आणली नवीन आपली प्लास्टिकची सुपली. कशी आहे, चांगली आहे का सांग. तरी झाली सुपली. तर कसं आहे भाऊ बहिणीनो, झाडलोट करताना काय होतंय, आपण काय करतो डायरेक्ट मी बाहेरच झाडलोट लावते आणि झाडलोट बाहेर लावलं की बाहेरचं झाडलेलं असलं की त्याच्यावर घरातला केर लावा जातो. मग मी काय करते, घरातल्या घरातच गोळा करते आणि कशा तर कॅरीबॅगमध्ये भरते. मग आता मला कॅरीबॅग भरायची, कॅरीबॅगमध्ये भरायची वेळ नाही यायची, डायरेक्ट सुपलीमध्ये भरायचं आणि डायरेक्ट तिकडं उपकरण्यावर टाकून यायचं. ढकल कोण आहे बाळा? मायरो आली भाऊ बहिणीनं. हा आहे पाण्याचा जग. तसं दोन जग आहे तर बरं का, काय झालं नाही तर दोघांना जगाला, पण एक अर्धा जग शिल्लक असावा म्हणून हो का मी मला जग घेऊन आली आहे, कारण आम्हाला लागतो ते आणलं. कारण ती जग फुटून गेला म्हणजे एक अर्धा आपला शिल्लक असावा, पटकन कुठं आणायचा, त्यामुळं हे हे जग आणलाय. लय एक एक वेळेस लय तारांबळ झाली बघा, तांब्यानेच आंघोळ करायला लागलं माहेरच बाबा. तसं मी जगाला काही कमीच केलं नाही, एक एक तरी जग शिल्लक होताच भाऊ बहिणीनं. दोन जग होतं, एक घरात होता आणि एक बाहेर आंघोळीला होता. तर बाहेरचा पण वापरायचा काढला आणि घरातला बी वापरायला काढला माहेरच्या पप्पा. थांब ना मावशींना काकांना दाखवायचंय.
हा दाखवायचं नाही तर टाळक्यात घालेन मी वगराळ. तर भावा बहिणीने ही वगराळ घेतलेलं आहे. गेल्या वेळेस घेतलंय बरं का, गेल्या जत्रेला चमचे घेतलं होतं, वगराळ घेतलं होतं, परत तुम्हाला सांगते आणखी काहीतरी घेतलं होतं बघा मी गेल्या जत्रेला. तर मला ते लय लहान होतं ते वगराळ, आता ही मोठं घेतलेलं आहे भावा बहिणी. ती पण आहे, ही पण आहे, ती लय लहान आहे, ही जरा मोठा आहे म्हणून मी ही मोठं घेतलंय वगराळ आहे का. डँग डँग कालवण वाढायचं. आणि हे हे आहे झाऱ्या. तरी झाऱ्या का घेतलाय मी, माझ्याकडं लग्नातला मोठा झाऱ्या आहे. आपलं लवकरात लवकर आपलं काढायचं तळायचं म्हणलं तर आपलं हो का हे बारका झाऱ्या घेतलाय, मला लय आवडला. हाताला म्हणजे हाताला एवढा कालवण म्हणजे स्वयंपाक बनवताना आपल्या हातात यावा पटकन म्हणून हो का हे घेतलाय. ते लग्नातला लय मोठा आहे, इतकाच लांब आहे हातभर मोठा, म्हणून मी काय केलं आपला ह्यो छोटासा नन्नासा प्यारासा माझ्या बाळासारखा एक हे घेतलाय, झाऱ्या घेतलाय. आणि ही वगराळ ते लहान वगराळ असल्यामुळे ही वगराळ घेतली मी, मोठं वगराळ घेतलंय. आणि झाऱ्या मोठा असल्यामुळे मला हे बारका झाऱ्या घेतलाय. उलट पलटाय का नाही. तर ही आहे दोऱ्याची गुंडे.
दोरा
तर माझ्या पसला दोरा संपला होता, मला सारखं शिवायला लागतं भावा बहिणीनं, काय पण फाटल्यावर व बाळाची पॅन्ट किंवा मायरूची पॅन्ट ही फाटली तर मला हे दोरा लागतो. सुया माझ्याकडे भरपूर आहे त्या. हो काय बाळ बघा आता बघितलं काय मांडीवरनं कसं जाते. हो काय अयो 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 पिशवीत घुसतो का काय दादो, <laughs> पिशवीत का सर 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 पिशवीतच घेऊन शिरला भावा बहिणी नाही का आता बघा मांडीवर. अचानक त्याला काय होतंय काय ग.
कार्बन वाटायचं पोरीला
दोऱ्याची गुंडी गेली गेली दोऱ्याची गुंडी, दोऱ्याची गुंडी टाकली.
जरा जर मम्मी खाया तुला
हा ठेव तिकडं बाळाच्या तोंडा फिटायला लागल, लय मारे नाही तर.
बाळाचं आहे
तर ही झाल्या बघा माझी दोऱ्याची. माझ्याकडे सुया ही भरपूर आहे, त्या फक्त दोरा संपला होता, ती पण उशा शिवल्या होत्या मी त्या दिवशी राडा रपाटा घालल्यानंतर मायरूच्या लहान लहान कपड्यांच्या भरपूर उशा शिवल्या, त्यामुळे दोरा संपून गेला. तर हा दोऱ्याची गुंडी आणली आहे.
हा का
आणि लागणारे वस्तू मला जे हाताखाली पाहिजे ते आणले बघा. आणि ही आहे काळ्या गंधाची बाटली, कारण की मायरूला शाळेला जाताना हा काळा गंध आपला लावायचा आणि बाळाला काय आपलं काजळ असतंय.
ए मम्मी, मम्मी हक मम्मी मम्मी मम्मी
ओ वर सरू नको दादू बाळा. हा हा राहिला. आणि सगळ्यात महत्वाचं ही ब्रश, कपडे घासायचा ब्रश आणलाय, कारण की माझा ब्रश होता का ना, मी माझ्या माहेरी गेल्यानंतर माझा ब्रश तिथंच राहिला. बाळा काढ नको अजिबात, तुला ना लयच काढा काढीची लय सवय आहे. समजा गण सांगते ह्याच्या आधी पाचशे पण तू दाखवल्यानंतर घे ना, बावळ्या डोळा करू नको नाही तर लय मारेल. समजा गण सांडून टाकते. तर हो काही ब्रश घेतला मी, बाळाची बाळवती ही डोळ्याला शी केलेली, माझा तिकडंच राहिला. मी तिकडे गेल्यानंतर गुलाबी असा मस्त आहे, हे मला लागते ते घेतलंय बरं का भावा बहिणी.
आणि ही हात खिसणी आहे बरं काही माझी होती, मी अशीच गेल्या जत्रेला घेतली होती. तर माझ्या घरातली कुठल्या भवानीनं नेलं का भवानीने नेलं माझी किसनी, मला गावलीच नाही. मी इतका राडा रपाडा काढला, माझी कुणाच्या दिसाला लावायला नेली काय माहिती. आता माझं तोंड बी नाही चांगलं. आता भावा बहिणीनं मी गेल्या जत्रेला अशीच किसनी घेतलेली, तर माझ्या घरातनं कुणाच्या दिसाला लावायला नेली ती किसनी. आता नेली ती नेली, कुठं नजरं बी पडली नाही. तर भावा बहिणीनं कुणाच्या घालून ठेवली काय माहिती. मग मी आपलं हो का किसनी घेतली मला लागणारी, माझ्या हातातली किसनी नेली मी.
किसनी का खिसनी
त्यानं चहा करताना आलं खिसायची, तुम्हाला सांगते काय अर्जंट लाईट ही नसल्यानंतर खोबरं खिसायची मटण ही आणल्यानंतर. तर माझ्या हात किसनी नेली व म्हणून मी हो का दुसरी किसनी आणली जत्रत नाही. माझी तशी लग्नातली आहे किसनी भाऊ बहिणीनं, पण तिलाही मोठी आहे व, पण पटकन घ्यायला येत नाही ना ती, म्हणून मी पटकन हात किसनी घे पटकन घेणारी वस्तू अशी हाताखाली घेतलेली होती मी, तर ती माझी गायब झाली म्हणून मी ही घेतली.
माय
मला ती ओळखू येते भावा बहिणीनं माझी किसनी, मला कुठं बी नजर पडली ना तर मला ती माझी पहिली किसनी बी लगेच ओळख, कारण की भरपूर दिवस मी तिला वापरले म्हणून माझ्या लक्षात येतं. आणि हो काही बाळाला आपलं पावडर लावायचा डब्बा घेतलाय भावा बहिणीनं मस्त असा. बघा हे गादी अशी पावडर लावायला बाळाला
मऊ लागतंय काय तिकडे दे.
जत्रा. हो मग का काय बी काय बी घाण लावायची नाही याला, बाळाचं पावडर जाय पावडर टाकून ठेवायची बाळाची. बघा हे बाळाचा नटायचा डब्बा, पावडर लावायचा डब्बा. आणि मला तर काय घेतलं नाही भाऊ बहिणीनं, हो काही चाप घेतलाय मला एक, कसा आहे सांगा मला बघा.
हो, लय भारी आहे.
हे चाप घेतलाय बघा, की लय मस्त आहे. आणि बाकी काही नाही, महत्वाची गोष्ट घेतली बघा, सिंदूर. सिंदूर आहे, सिंदूर माझा संपला होता म्हणून सिंदूर घेतलाय भाऊ बहिणीनं. आणि हो का ही चाप, मला बाकी काय सुद्धा घेतलं नाही, समजा माझ्या परपंचात जी लागणार आहे ती घेतलं, जी कमी होतं ती जी होतं ती पण घेतलंय भाऊ बहिणीनं. तर कशी काय वाटली माझी शॉपिंग तेवढी मला सांगा कमेंटमध्ये, मला सांगा बरं का भाऊ बहिणीनं माझी शॉपिंग. बघा ही हे माझी शॉपिंग केलेली. आणि बघा बाळ माझा आता हात खाऊ खाऊ बेजार व्हायला लागले, ह्याला आता खायला देते काय तर जेवण देते काला करून चुरून भाकरीचा, अंड्याचं कालवण आणि देते चुरून, खाईल का भाऊ बहिणीनं? आपल्याला तर देता येईल का हो तसं, मोठं झाल्यानंतर मनाने मागन का ना. तर भाऊ बहिणीनं झालं आता माझी शॉपिंग एवढीच केलेली आहे. काय राहिलंय का ग मायरू? हां कुळकुळ योगिताताईने घेतलेला आहे, परत मायरूला बाहेर मायरूला पण योगिताताईने भरपूर असं नटायचं घेतलेलं आहे.
राहिले
मी तेवढी तिला गांधाची बाटली घेतलेली, समजा घेतलंय मायरूला, काय असं नाही.
मेकअप मला मेकअप
मी आपण ह्याच्या आधी मेकअप बॉक्स आणि हिन घेतलं होतं भावा बहिणीनो, मी तर राग वैताग ते मेकअप बॉक्स फोडून टाकला, सारखा सारखा मागायची मेकअप बॉक्स, सारखा मागायची, नुसता वैताग द्यायची, नुसता वैताग दे मला मेकअप बॉक्स आणि दे मला मेकअप बॉक्स.
दाखवाय थांब मी दाखवाय माझा मध्ये दाखवाय.
अगं म्हणलं त्याला दिला तरी पडू दे, सणासुदीला लावायचा, कधी बी मेकअप बॉक्सच लावायचा. तर भावा बहिणींनो एवढी झाली बघा माझी शॉपिंग ही.
कुठं कुठं टाकून गेली बघा पुरगी. पुरगी तर लई येडी झाली पुरगी. कांगोय फक्त हो का एक चाप होता मला योगिता ताईनी हो का ह्यो घेतलेला चाप, तीच आतापर्यंत घालती एकच चाप, मला दुसरा चाप नाही हो का, त्याच्यावर दुसरा ही चाप घेतला या. ती पण योगिता ताईनी एक घेतला आणि मी एक घेतला. कसं काय आहे बाबा बहिणींनो सांगा कमेंटमध्ये. तेवढंच घेतलंय बघा, एक सिंदूरची बाटली आणि एक चाप, बाकी काही सुद्धा नाही आपल्याला. जी मला घरा घरामध्ये लागणाऱ्या वस्तू होते तीच घेतल्या त्या, मला जास्त नटायचा शौक नाही. आता पुढचा व्हिडिओ जी येणार आहे भावा बहिणीनो, माझे जे अंगावर जे दागिनं होतं ते असली होतं का नकली होतं, कोणाचं चोरलं होतं की काय होतं, मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांग. काय पुढचा व्हिडिओ नक्कीच काढेन का आता काढला होता मी खरेदी काय काय केलेली ती बघितली तुम्ही. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.